Audio Jungle.
आता हे पाण्याचा आम्हाला 10 ते 12 वर्ष झाला त्रास आहे आणि या त्रासाला इतकं वैतागून गेलो आम्ही की 2021ला जेव्हा सरिताताई मोकाशी सरपंच होते तेव्हा त्यांना पण निवेदन दिलेलं होतं आणि तशी पोच आहे माझ्याकडं. मग त्याने ते गोरोबा गायकवाडला पाठविले. गोरोबा गायकवाड येऊन पाहणी केले. ही रोडचा विषय आमचा ग्रामपंचायतचा येत नाही म्हणले. ही बालाजी मोकाशी सरांना माहीत आहे. आणि परत दुसऱ्या वर्षी पाण्याचा असाच इश्यू झाला, पाणी घराने चाललं शिरलं, भुजबळ प्लॉटिंग, कबाडे प्लॉटिंग, तिथं पण हाच विषय ग्रामपंचायतला, परत रोडवाल्याला बी आम्ही निवेदन दिलो, त्याची पोच पण घेतलो. ठीक आहे करू, अधिकारी आले, बघून गेले, काळे साहेबांनी आश्वासन दिले, करू म्हणले, 4 ओळीत लिहून द्या म्हणले आम्हाला, तरी पण ते काळे साहेब बी काय केले नाहीत. परत त्यानंतर रणवे साहेब म्हणे एक होते रोडचे, हे म्हणजे गटरीचं काम पाहणारे रणवे साहेब होते. रणवे साहेबाला बी आम्ही सांगितलं केलं, रणवे साहेबांनी पाणी केले, आम्ही करून देऊ म्हणले. त्यांनी बी रणवे साहेब बी आश्वासन देऊन परत त्यांनी गेले. आता काळे साहेबाची बी बदली झाली, रणवे साहेबाची बी बदली झाली आहे. आणि विषय आता आहे की 2023ला बी आम्ही निवेदन दिलो, रोडवाल्याला बी दिलो, रोडच्या ऑफिसला बी जाऊन, परत ग्रामपंचायतला बी दिलो. ग्रामपंचायत म्हणते रोडचं काम आहे, रोडवाल्याचं काम आहे, रोडवाले म्हणते तुमचं गाव लेवलचं प्रॉब्लेम आहे ते, त्याच्यामुळे हे अडचण तशीच थांबलेली आहे. आता परत आणि ह्या वर्षी पण हे रोडवाले येऊन बघून गेले, पाणी थांबलेलं आहे. मी व्हिडिओ कॉल करून परवा बातमी दिलता की हा, परत गावचे अधिकारी पूर्ण सरपंच साहेब, ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी पाणी केले, रोडवाले बी आले, ते आश्वासन दिले तर पण जसे ते काम आहे ह्याला आता नेमकं करायचं काय ही प्रश्न लय मोठा पडलाय आणि आम्हाला ही वर्षानुवर्ष त्रास होत चाललेला आहे. तरी याची दखल रोडवाल्यांनी घेऊन हे काम कंप्लीट करावं अशी अपेक्षा आहे आमची. आणि वरचेवर नुकसान होत चालले आमच्या, म्हणजे घराचं म्हणा, परत सगळंच अवघड व्हायला परिस्थिती. आता आणि परत का 2-3 दिवसाच्या अगोदर पाणी शिरलं तर आता आणि पाणी शिरलंय, याला दाद मागायचं कोणाकडे हा मोठा प्रश्न पडलेला आहे.